हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सो बेसिकली जी आमची सॅटर्डेची जी पार्टी झाली होती त्याच्याबद्दल म्हटलं जरा तुमच्याशी बोलूयात. आता तुम्ही म्हणाल की त्याच्यामध्ये काय बोलण्यासारखं, तर मला एकच सांगायचं होतं की मी हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवते की आम्ही ना म्हणजे वरूणचे जे फ्रेंड्स आहेत ते खूप वर्षांनी म्हणजे खूप वर्षांची त्यांची फ्रेंडशिप आहे, म्हणजे जेव्हापासून ते कॉलेजमध्ये होते तेव्हापासूनचे. आणि मग जेव्हा माझं लग्न झालं, माझ्या लग्नानंतर जेव्हा फर्स्ट टाईम मला वरुणने त्यांना भेटवलं तेव्हा माझी त्यांच्या वाईफसोबत फ्रेंडशिप झाली आणि इवन ऑब्व्हियसली त्यांच्यासोबत पण झाली. आणि बाय प्रोफेशन ते सगळे डॉक्टर्स आहेत. बिलीव्ह नाही करणार तुम्ही, माझं एक कन्सेप्ट असा होता की यार डॉक्टर म्हटल्यानंतर खूप असे सिरियस, चष्मेश किंवा फक्त अभ्यास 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 असं असेल. पण आफ्टर मॅरेज मी जेव्हा ह्या ह्याच्या फ्रेंड सर्कलला जेव्हा भेटली तेव्हा मला कळालं की खरंच यार डॉक्टर लोकांची पण एक वेगळी साईड असते, वेगळी एक लाईफ असते, जी की ती मला तेव्हापासून बघायला मिळाली. सो आम्ही खरंच खूप एन्जॉय करतो. म्हणजे आम्ही असं ट्राय करतो की आफ्टर टू टू थ्री मंथ्सने सगळे एकत्र यावे कोणाच्या तरी घरी. आता नॉर्मली आम्ही ज्याच्या घरी जातो त्या दोघांचे सासू सासरे तिथे नसतात, त्याच्यामुळे त्यांचं फुल हाऊस हे एम्प्टी असतं. म्हणजे तुम्ही आम्ही चार पाच सहा सात लोकं जरी एकत्र आलो आणि तिथे स्टे केला तरी तेवढं सगळे कम्फर्टेबल झोपतात, एन्जॉय करतात असं आहे. आणि असं नाही आहे की लहान मुलं वगैरे नाही आहेत, सगळ्यांचे बेबीज आहेत. आता तिची तुम्ही जे माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल तर जिच्या घरी आम्ही गेलो होतो तर तिची बेबी चार वर्षाची मुलगी आहे. तर आम्ही हे सगळं कसं मॅनेज केलं त्या दिवशीचं, म्हणजे मुलं असताना कसं करतो नॉर्मली आम्ही काय करतो की मुलांना एक तर स्क्रीन दाखवायची नाही किंवा त्यांच्यासमोर असे काही म्हणजे तुम्ही असं काही खाऊ वगैरे शकत नाही किंवा जे जे तुम्हाला तुम्ही समजू शकाल काय म्हणायचं मला. तर आम्ही काय करतो, त्यांचा एक झोपायचा सगळा बेबीचा एक टाईम सेट असतो. मग मी काय केलं त्या दिवशी बेबीला आपल्या म्हणजे अवूला ना त्याचं फीड वगैरे सगळं झाल्यानंतर छानपैकी तो एकदम मागचे जी रूम आहे तिथे झोपवलं आणि तिथून त्याची तिच्या घरामध्ये ना कॅमेरेज वगैरे पण आहेत. सो मग त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच येत नाही की बेबी उठला तरी आम्हाला लगेच दिसतं की अच्छा हा उठला किंवा हा रडतोय किंवा हा जागा झाला असं. सो दोघांनाही आम्ही त्यांनाच पहिले झोपवलं छानपैकी, सगळं एन्व्हायरमेंट साय सायलेंट केलं आणि मग आम्ही आमच्या पुढच्या हॉलमध्ये येऊन पार्टी एन्जॉय केली. सो त्याचे जे दुसरे फ्रेंड्स आहेत ते मुंबईवरनं खास भेटण्यासाठी आणि हैदराबादवरनं बाकीचे सगळे आम्ही सगळे इथलेच होतो, तर असे सगळे आम्ही एकत्र येतो आणि आम्ही असं ट्राय करतो की विदिन अ सिक्स मंथ्समध्ये म्हणजे वर्षातून एकदा किंवा दोनदा अशी ट्रिप पण प्लॅन करायची, असं पण आम्ही करतो. तर हाऊस पार्टी तर आमच्या अशा होतच असतात, म्हणजे सगळे जे त्याचे हजबंड्स आणि वाईफ सगळे एकत्र येतो मस्त, मग आमचे गाणी वगैरे होतात, मग जुन्या आठवणी बाहेर येतात, त्याच्यानंतर त्यांचे कॉलेजचे दिवस ते सगळे लोकं बोलतात. त्याच्यानंतर बऱ्याचशा ऑब्व्हियसली बऱ्याच बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी, करंट इश्यूज असेल, फायनान्शियल इश्यूज असेल, ह्या सगळ्या गोष्टी तर बोलतोच, पण मेन म्हणजे त्यांच्या आठवणी असतात. मग आम्हालाही त्या ऐकायला, आमच्यासाठी ते सगळ्या गोष्टी नवीन असतात, आम्हालाही ऐकायला त्या खूप छान वाटतात की अच्छा हे कॉलेजमध्ये हा असा करायचा, कारण प्रत्येक एकमेकांच्या अपोजिट वाईफ्सला ते सांगत असतात की हा असा करायचा किंवा तो असा करायचा, ह्याच्यावर ते असं ते तसं बघायला म्हणजे ते खरंच एक वेगळंच एन्व्हायरमेंट असतं. सो मला मी हा व्हिडिओ खास बनवण्याचं रिझन असं की आपण कितीही बिझी असतो, प्रत्येकजण त्याच्या त्याच्या लाईफमध्ये so and so goal achieve करण्यासाठी बिझी असतात, काम करतात, पण आपल्या स्वतःसाठी, आपली फ्रेंडशिप जपण्यासाठी आपण सगळे एकत्र येऊन आपल्या मनातल्या गोष्टी बोलण्यासाठी वगैरे कुणीतरी हवं असतं. त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे असं जर तुमचे जर जुने फ्रेंड्स असतील आणि तुम्ही खूप प्लॅन करून ते असं एकत्र येऊन आणि असं खूप सगळ्या गोष्टी अशा मस्त बाहेर येणं हे खूप वेगळीच मजा असते. आणि मग त्यांच्यासोबतच ते dinner वगैरे करणं, एकच दिवस भेटतो आपल्याला, कारण जास्त त्याची सगळ्यांची लाईफ ही बिझी असते. तो असं काहीतरी आम्ही असं प्लॅन करत असतो. तो ऑब्व्हियसली इनिशिएटिव्ह घेणारी मी आहे आणि अजून एक जण आहे. सो आम्ही दोघंजणं असं ट्राय करतो की ह्या सगळ्यांना कसं एकत्र आणता येईल आणि प्लॅन वगैरे सगळं असं करत असतो. आणि मग काहींना तर सगळ्यांना सर बऱ्याच लोकांना यात आमच्या ग्रुपमध्ये स सरप्राईज असतं की अच्छा आपल्याला इथे जायचं, आणि सडन प्लॅन होतात कधी कधी, किंवा कधी कधी आम्ही खूप दिवसापासून असे प्लॅन करतो आणि मोस्टली जे सडन प्लॅन होतात ना तेच वर्क करतात. आमच्यासोबत तर असं झालेलं आहे. आपण म्हणतो की खूप प्लॅन करून सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, पण आम्ही असं बघितलं आतापर्यंत की आमचे जे सडन प्लॅन झालेले आहेत, म्हणजे सपोज सॅटर्डेला भेटायचं आहे तर फ्रायडेला संध्याकाळीच अच्छा असं असं आहे, असं असं इथे यायचं आहे, असं असं ओके, तर असं आहे. तर मला असं वाटतं की आपण आपल्या सगळ्या व्यापामध्ये बिझी असतो, तर एवढ्या सगळ्या व्यापामधून थोडासा जर टाईम काढून असं जर भेटणं झालं तर किती छान गोष्ट होईल. आता त्या दिवशी जर तुम्ही माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की मी माझ्या फ्रेंड्सचं आम्ही पाच वर्षापासून प्लॅनिंग करत होतो. सो फायनली ते आत्ता म्हणजे मला मुलगा झाल्यानंतर आत्ता तिचंही लग्न झालं आहे, त्याच्यातल्या एका जणीचंही लग्न झालं आहे, आम्ही आत्ता भेटतो. म्हणजे हे असं होतं, म्हणजे ज्यावेळेस आपण वर्क प्रोफेशनमध्ये असतो, मॅ बॅचलर असतो, तेव्हा आपल्याकडे वेळच वेळ असतो. पण जेव्हा आफ्टर मॅरेज बऱ्याचशा गोष्टी बदलतात, त्याच्यामुळे इतका वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे असं काहीतरी प्लॅन करून जर कोणीतरी असं भेटतं, मग आपण छानपैकी त्याशी dinner असेल, लंच असेल करतो, खूप मजा येते. सो तुम्ही असं एकदा ट्राय करून बघा, प्लॅन करा की कुठेतरी भेटायचं असेल किंवा एखाद्याच्या घरी होईना प्लॅन करू शकता. असं नाही की हाऊसवाईफ असेल किंवा वर्किंग प्रोफेशनल असेल त्यां त्यांचेच प्लॅन आता हाऊ हाऊसवाईफचे होत नाही असं नाही आहे. तुम्हीही इनिशिएटिव्ह घ्या आणि असे प्लॅन करू शकता. सो त्या दिवशी मग आम्ही कसं केलं,
मग खंबा घेतो सगळ्यांना.
थांब थांब, बसू दे. थांब, आपण झोपू त्याला. मूव असाईड. झोपायचं.
हो, तो आता थोडं बघेल बघेल ना रडायला बसेल
Don't worry, don't
वरून
तुला बघून.
worry.
Beer पिणार आहे, डिम माहित नाही.
मला वाटलं होतं, कारण तो आता ओळखायला लागला ना.
तुम्हाला दोघांना एक किती लागतील?
Mamma is here.
काकू तर काकू. हा,
इकडनं काढ रे भन्ने, तोंड दिसतात इकडनं.
इकड नाही, हे बघ. बरं ठीक आहे,
अरे मग ही हँडल करते ना.
हे बघ, हे बघ बसले.
Look at Baba, Baba.
हे असं नाही.
Baba, Prisha, you cannot, Prisha, you cannot force him.
हे बघ,
हाय हॅलो
आबू, आबू,
हे बघ, प्रिशा बघ केवढी आनंदी झाली.
हाय
Prisha, Prisha खुश.
Abu,
खूपच
आबू,
आबू, आबू,
काय नाव आहे रे?
आबू अवॅन.
अव्यांश.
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 हा, आलो होतो ना आम्ही अव्यांशच्या नामकरणाला.
चला.
बाय.
सो त्या दिवशी आम्ही असं केलं की जी फूड आहे ती काय आम्ही घरी वगैरे कुणी बनवत नाही, डायरेक्टली जस्ट त्याला विचारून कोणाला काय हवं काय हवं त्या हिशोबाने बाहेरूनच parcel आणतो. मग ते स्टार्टर असेल किंवा डिनरचं लंच डिनर वगैरे असलं असं. मग घरी बनवण्याच्या नादामध्ये भानगडीत कुणीही पडत नाही, कारण त्याच्यामध्ये टाईम जातो आणि आपण ते करत बसताना आणि बोलायला वगैरे इतका वेळ मिळत नाही. म्हणून आम्ही ट्राय करतो की ते बाहेरून मागवायचं आणि मग छानपैकी म्युझिक वगैरे लावणार, मग छानपैकी गप्पा गोष्टी रंगतात, खूप मजा येते. आणि बेबी जोपर्यंत सगळं छान असतं तोपर्यंत बेबीही त्यांचे त्यांचे खेळतात, एन्जॉय करतात. तर थोडेसे व्हिडिओ मी शूट केलेला आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकेलच, तुम्ही बघा. सो असं काहीतरी करायला पाहिजे. ह्याच्यातून मला असंच सांगायचं आहे की आपणही अशी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. बाय.